आज दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास solapur शहरातून बाहेर जाणाऱ्या दोन बसवर अज्ञात व्यक्तींकडून दगडफेक करण्यात आली आहे. यामध्ये solapur Satara गाडीच्या काच फुटून जवळपास पंधरा हजार रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती solapur आगार व्यवस्थापकांनी दिली आहे. दुपारी साडेतीन ते चार दरम्यान solapur आगारातून एस टी बस प्रवासी घेऊन बाहेर जाताना सम्राट चौक येथे अज्ञात व्यक्तींकडून दोन बसवर दगडफेक करण्यात आली आहे. यामध्ये सातारा आगाराच्या बसचा समोरील काच फुटून जवळपास पंधरा हजाराचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेनंतर पोलीस बंदोबस्तात solapur आगाराच्या बस शहराबाहेर मार्गस्थ करण्यात येत आहेत. या घटनेचा वाहतूक व्यवस्थेवर कुठलाही परिणाम झाला नसल्याची माहिती आगार व्यवस्थापक उत्तम धोंदळे यांनी दिली आहे.
श्री उत्तम नुंदळे. दुपारी साडेतीन चारच्या दरम्यान राप महामंडळाच्या दोन बसेसवर अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली होती. यामध्ये प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नाही. पोलीस प्रशासन तत्काळ घटनास्थळी येऊन त्यांच्या बंदोबस्तात पुढील वाहतूक सुरळीतपणे चालू आहे. प्रवाशांनी कुठलीही भीती बाळ न बाळगता प्रवासाचा लाभ घ्यावा, आपापल्या इच्छित स्थळी त्यांनी जाण्याचे मी महामंडळातर्फे त्यांना विनंती करतो.
अंदाज
गाड्यांचं एक एका गाडीचं दहा ते पंधरा हजार रुपये नुकसान आहे. काच फुटलेले जा गाय बसेसची समोरील काच फुटलेली आहे
फोडणाऱ्यांना अ, पोलिसांनी ताब्यात घेतलं.
आणि त्यांचा तपास चालू आहे. पोलीस घटना झाल्यापासून बसस्थानकावर आहेत, त्यांच्या बंदोबस्तातच शहराच्या बाहेर बसेस जात आहेत. सध्या
काय आव्हान कराल प्रवाशांना?
प्रवाशांना शांततेने प्रवाशांना आवाहन करणार नाही, त्यांचं ते नियमित काम आहे. त्यांनी त्यांचा प्रवास त्यांच्या नियमित नियोजनाप्रमाणे करावा. समाजा भावंडांना मी आवाहन करत आहे की सर्वांनी सहकार्य करावे. सदरच्या परिस्थिती कुठलीही गालबोट लागू नये असं वातावरण निर्माण करू नये. सर्वांनी शांततेत सहकार्य करून महामंडळाचा किंवा प्रवाशांना कुठलीही हानी करू नये ही विनंती.
ओके.